जय भीम. अ, कालच्या विशेष भागामध्ये आपण जर बघितलं तर अ, जी बौद्ध संस्कृतीमध्ये किंवा बौद्ध अ, पाली गाथेमध्ये जी जयमंगल अठ्ठगाथा आहे, अ, जिचा काल आपण थोडक्यामध्ये अर्थ जाणून घेतला. अ, बुद्धांच्या अ, बुद्धत्वाच्या प्रवासामध्ये अ, त्यांच्यावरती जी आलेली संकटं होती किंवा अ, कशा कशा प्रकारच्या ज्या सेना होत्या, तर त्यांच्या या मार्गामध्ये अ, अडथळा ठरण्याचा अ, काम करत होत्या आणि त्याच्यावरती बुद्धांनी कशी मात केलेली आहे याचं सविस्तर असं विश्लेषण अ, या गाथेमध्ये आलेलं आहे. आणि म्हणून अ, आजच्या या दिवशी आपण ती जी गाथा आहे अ, ती या ठिकाणी अ, घेणार आहोत. अ, जसं मी तुम्हाला सांगतो नेहमीप्रमाणे की कोणतीही बुद्धवंदना घेत असताना किंवा अ, पालीगाथा घेत असताना अ, आपले जे हात आहेत ते अ, हृदयाच्या जवळ हवेत. अ, त्याचबरोबर आपला जो पाठीचा जो कणा आहे तो ताठ पाहिजे आणि अ, डोळे अ, मिटलेले असेल तर जे आपलं लक्ष आहे ते केंद्रित होण्यासाठी मदत होते. आणि म्हणून अशा स्थितीमध्ये अ, आपण बसायचं असतं. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण ती जी गाथा आहे ती या ठिकाणी घेणार आहोत. सर्वांनी हात जोडायचा आहे. बाहु सहस्समभिनिम्मित सावुधन्तं गिरीमेखलं उदित घोरं ससेन मारं दानादि धम्म विधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङ्गलानि. मारातिरेकमभियुजित सब्बरती घोरं पनालवकमख मथदयखं खन्ति सुदन्त विधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि. नालागिरी गजवरं अतिमत्तभूतं दावग्गिचक्कमसनीवं सुदारुणन्तं मेत्तम्बुसेखविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि.
हत्त सुदारुणन्तं धावन्ति योजनपथ अङ्गुलिमालवन्तं इद्धि विसङ्खतमनो जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि। कत्वान कठ्ठमुदरं इव गब्भिनीया चिञ्चाय दुठ्ठवचनं जनकाय मज्झे सन्तेन सोमविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि। सच्चं विहाय मतिसच्चकवादकेतु वादाभिरोपितमनं अतिअन्धभूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि। नन्दोपनन्द भुजगं विबुधं महिद्धि पुत्तेन थेर भुजगेन दमापयन्तो इद्धूपदेशविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि। दुग्गाहदिट्ठभुजगेन सुदट्टहत्तं ब्रह्मं विसुद्धिजुतिमिद्धि बखाभिधानं याणागदेन विधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमंङलानि। एतापि बुद्ध जयमंगल अट्ठगाथा यो वाचको दिन दिने सरते मतन्दी हित्वानुनेक विविधानि चुपद्दवाणि मोखं सुखं अधिगमेयं नरो सपय्यो।
या गाथेमध्ये आपण जर बघितलं तर बुद्धांच्या त्या प्रवासामध्ये त्यांनी केलेल्या ज्या गोष्टींवरती जी केलेली मात आहे, मारसेनेवरती जी केलेली मात आहे, तशाच प्रकारची मानवी जीवन जगत असताना तशा प्रकारची संकटे जी आहेत ती आपल्याला अनुभवायला मिळत असतात. आणि अशाच प्रकारच्या संकटांवरती आपण देखील मात कराल. आपल्या जीवनातील जी दुःख आहेत, जे रोग आहेत, ज्या अडचणी आहेत किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टींमुळं जिथे जिथे आपण अटकलो जातो अशा वाईट प्रवृत्तींवरती आपण विजय मिळवाल. अशा प्रकारची अशा प्रकारच्या बुद्धांच्या या प्रतापाने तुमच्या जीवनाचं मंगल हो अशा प्रकारची मंगलकामना या गाथेमध्ये व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून बुद्धांचा जो हा प्रवास होता तो दुःखमुक्तीचा मार्ग त्यांनी शोधून काढलेला आहे. आणि या मार्गाचं पहिल्यांदाच बुद्धांनी संपूर्ण जगामध्ये पंचभिक्खूंच्या माध्यमातून हा जो विचार आहे तो संपूर्ण जगाला दिलेला आहे. आणि म्हणून बुद्धांची ही मैत्री, बुद्धांची ही करुणा, प्रत्यक्ष बुद्ध अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीपर्यंत गेले आणि त्यांनी हा जो विचार आहे तो संपूर्ण विश्वामध्ये पेरलेला आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं की बुद्धत्वाच्या प्रवासाकडे जाताना कित्येक कल्प निघून गेली तरी काही क्षणिक माणसे असे असतात जी बुद्धत्वाचा अशा प्रकारचा अनुभव घ्यायचं काम करत असतात. आणि म्हणून आपण देखील या प्रवासाकडे मार्गक्रमण कराल, हा जो प्रवास आहे तो जो समजून घ्यायचा प्रयत्न कराल आणि हा जो निर्वाणाचा मार्ग आहे किंवा हा जो निर्वाण प्राप्त करून देण्याचा किंवा हा जो सर्व सुखाचा असा बुद्धांचा जो मार्ग आहे तो समजून घ्याल, अशा प्रकारची मंगलकामना या गाथेमध्ये व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून बुद्धांचा हा जो विचार आहे, बुद्धांचा जो हा धम्म आहे किंवा त्यांचा जो हा संघ आहे तो आदर्श समाजाचा एक प्रमुख असा नमुना आहे. आणि म्हणून धम्माच्या माध्यमातून एक आदर्श समाज किंवा एक आदर्श पिढी घडवण्याचं काम सत सातत्यानं होत असतं. आणि म्हणून हा विश्वकल्याणाचा मार्ग आहे. हा माणसा माणसातील उचित जे व्यवहार आहेत त्याला दूर सारण्याचा प्रकार आहे किंवा ते नष्ट करून आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान याची प्राप्ती करून देण्याचा मार्ग आहे. आणि म्हणून बुद्धांचे हे फार मोठे उपकार आहेत मानवी जीवनावरती, मानवी मनावरती. त्यांनी हा जो त्यांचा जो हा धम्म आहे तो अशा प्रकारे पंचभिक्खूंपासून संपूर्ण विश्वामध्ये द्यायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा धम्म समजून घ्याल, त्यावरती आपल्या जीवनाचं आचरण कराल आणि खऱ्या प्रकारचं केवळ भौतिक सुख नाही तर मानसिक सुख कशामध्ये सामावलेलं असतं याचं प्रशस्त उदाहरण बुद्धाने आपल्या या धम्मामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून धम्मामध्ये येताना कोणत्याच प्रकारची अडचण नाही आहे. ज्याला ज्याला जीवनामध्ये सुखी राहायचं आहे तो तो हा जो बुद्धांचा धम्म आहे तो आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवू शकतो. अशा प्रकारची मंगलमय कामना बुद्धांनी संपूर्ण विश्वाला दिलेली आहे. आणि म्हणून या अठ्ठगाथेच्या माध्यमातून त्याच्यावरती मिळवलेला बुद्धांचा जो हा विजय आहे किंवा त्यांनी या मारसेनेचा केलेला जो पराभव आहे किंवा त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टींवर केलेली जी मात आहे, हा जो विजय आहे, त्या विजयानं तुमचं सर्वांचं कल्याण होईल अशा प्रकारची मंगलकामना या गाथेच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि ही जी गाथा आहे ती तुम्ही समजून घ्याल, तिचा अभ्यास कराल आणि ती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत कराल, अशा प्रकारची सूचना करतो. आणि या व्हिडिओमधून तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. सर्वांना पुन्हा एकदा जय हिंद.